हिंगोलीमध्ये समस्त आदिवासी समाजाच्या वतीने उलगुलान मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने महिला, पुरुष, युवक व मुलं सुद्धा सामील झाले. यावेळी महिलांनी घोषणा देत 12,500 पदभरती शासनाने त्वरित करावी, तसेच आदिवासी समाजामध्ये होणारी घुसखोरी तत्काळ थांबवण्यात यावी व ज्यांना बोगस प्रमाणपत्र दिलेली आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशा अनेक मागण्यांसाठी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना निवेदन देण्यात आले. विविध मागण्या लवकर पूर्ण न झाल्यास आगामी काळामध्ये हिंगोलीचे संपूर्ण रस्ते बंद करण्यात येतील, असा इशाराही यावेळी माजी आमदार संतोष टारफे यांनी दिला. या मोर्चाला प्रामुख्याने माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांची उपस्थिती होती. तर या निमित्ताने माजी आमदार संतोष टारफे यांनी राज्य शासनाच्या कार्यप्रणालीचा चांगला समाचार घेताना म्हणाले की लाडक्या बहिणीचे पैसे घेऊन आदिवासी भगिनींवर अन्याय केला जात आहे. 7,000 कोटी वापरून मतं आकर्षित केल्या जाण्याचा फंडा हा सरकारचा आहे आणि हा फंडा आम्ही यावेळेला माजी आमदार संतोष टारफे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.
हा उलगुलान म्हणजे या सरकारच्या विरुद्ध जे आदिवासी समाजामध्ये असंतोष आहे, अन्याय आदिवासीवर होत आहे, तरी सरकार हे उघड डोळ्याने पाहत आहे. एक त्याचं ताजं उदाहरण म्हणजे या लाडल्या बहिणीसाठी या सरकारनं 7,000 कोटी रुपये हे वर्ग केले आणि जे आदिवासी समाजाच्या ज्या योजना होत्या त्या योजना कुठेतरी बंद केल्या. म्हणजे एकीकडे आदिवासी समाजावर अन्याय करायचा आणि तुम्ही निवडणुकीसाठी पैसे वाटवायचे, हे खरं म्हटलं तर या सरकारचं दुर्दैव आहे आणि लोकांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून हे सरकार गेलं पाहिजे ही सर्वांची भावना आहे. आज आदिवासी समाज एवढ्या मोठ्या संख्येनं एकत्रितपणे आला याचं कारण की त्यांच्या ज्या नोकऱ्या होत्या त्या अद्यापर्यंत सरकारनं भरल्या नाहीत. त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार आजपर्यंत होत होते, आपण पाहिलं असेल मणिपूर असेल, बाहेर काही ठिकाणी असेल की आदिवासी समाजावर नेहमी अत्याचार होत आले, परंतु कुठेही याची दक्षता घेतली नाही आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आज आदिवासी समाज इथं त्या उलगुलान मोर्चात सामील झालेला आहे.
हो, बोगस आदिवासींचा मुद्दा पुढे आलेला होता, काय प्रकरण आहे, कोण आदिवासींच्या नोकऱ्या लाटते?
खरं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये SIT स्थापन केली आणि या SITच्या माध्यमातून इथला बोगसचा मुद्दा हा तडीस नेण्याचा आमचा प्रयत्न होता, परंतु या BJP सरकार असताना या SIT अमान्य केली आणि म्हणून आज खरं म्हणलं तर हे बोगस लोक जे नामसदृशीचा फायदा घेतात त्यांनी आमच्या नोकऱ्या लाटल्या आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे लोक खरंच बोगस आहेत, यांना हटवा आणि यांच्या जागी ओरिजिनल लोकांना नोकऱ्या द्या. परंतु तरीसुद्धा हे सरकार ओरिजिनल लोकांना नोकऱ्या देत नाही आणि म्हणून आज एवढ्या हजारच्या संख्येनं हे लोक इथं उपस्थित झाले.
आज मोर्चा काढला, पुढे रास्ता रोकोचा इशारा देत आहे, काय आंदोलन असेल?
खरं म्हणलं तर संघर्ष हा आमच्या पाचवीला पुंजलेला आहे. नेहमी बिरसा मुंडाच्या काळापासून आम्ही संघर्षच करत आलो, तेव्हा इंग्रजासोबत करत होतो, आता या सरकारसोबत आम्हाला संघर्ष करावा लागते आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या संख्येनं इथं आदिवासी समाज उपस्थित झाला. या आमच्या मागण्या जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही सरकारला देणारच आहे, पण या मागण्यावर जर त्यांनी विचार नाही केला तर निश्चित आम्ही हिंगोलीची पूर्ण हद्द आम्ही बंद करू.
Thank you sir.